स्वतःवरचं प्रेम कमी करणं गरजेचं आहे. कारण काय आहे, जोपर्यंत तुम्ही स्वतःवरचं प्रेम कमी करणार नाही तोपर्यंत बाहेरचं आत येणार नाही, ग्रास्पिंग कपॅसिटी वाढणार नाही तुमची. बघा, नाहीतर तुम्हीही शिकार व्हाल नार्सिझमचे, असं व्हाल. तर नमस्कार, आज खूप महत्त्वाचा दिवस आहे, कारण आज आपल्या स्टुडिओमध्ये खूप मोठं व्यक्तिमत्व आलेलं आहे. तुम्ही आत्ता गाजत असलेल्या नार्सिझम नावाच्या पिक्चरविषयी ओळखत असालच, तर त्याचे म्हणजे सर आल्यानंतर अच्छा
ओ सॉरी सॉरी सॉरी, चालू झालाय का?
हां, म्हणजे मला थोडंसं मी कॉन्शियस आहे सर, म्हणजे आपल्या इथं हर हुनरी कलाकार, ॲक्टर, डिरेक्टर काही म्हणा, तर सर आपल्या इथं आलेले आहेत.
Don't worry. ओ
म्हणजे सर थोडा मी कॉन्शियस आहे, म्हणजे थोडं सांभाळून, म्हणजे आपण हे म्हणजे हे अगदीच हे झालं, ठीक आहे.
असू दे ना, असू दे रे, कर रे.
तर सरांना इतके पारितोषिके मिळाले आहेत, इतकं नॉमिनेशन्स मिळालेलं आहे.
Thank you, thank you, thank you.
आणि सर कितीतरी वेळा ऑस्करच्या इथे सरांना बोलवलं होतं, सर गेले नाही, इतके मोठे आहेत सर.
<laughs>
आपल्या जवळच्या जिल्ह्यात झालेली जी एकांकिका स्पर्धा होती ना, तर सर तिथे जज म्हणून गेले होते आणि त्याच्यानंतर डायरेक्ट सरांना ऑस्ट्रेलियाला बोलवलं. माझ्याविषयी तुम्हाला थोडंसं सांगायचं होतं की मी सुद्धा थिएटर आर्टिस्ट आहे. म्हणजे हां, मी हो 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 मी सर लिहायचो, कविता लिहायचो, मोनोलॉग्स, म्हणजे मोनोलॉग तर मी असे पाठ करायचो, म्हणजे सर माझ्याकडे इतकं करून घ्यायचे आणि मला बक्षीस पण मिळायची सर.
हो हो हो, क्या बात आहे, खरंच? हो खरंच. मी तर खूप लिहायचो, काय टाळ्या वाजवायची, सगळ्यांना जम. हो, इतकी मिळाली नसतील ना?
हां, तर आज नाही नाही सर, थोडीफार.
नाही ना.
तर त्या काळात मी जे काही लिहिलं ते नंतर मला तर करिअर नाही करता आली, म्हणून मी इकडं आलो सर.
ओके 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 ओके, बर.
तर आज म्हटलं सर आलेले आहेत, संधी आहे, मला कधी तुमच्या पिक्चरमध्ये काम करायला मिळेल असं वाटत नाही, पण मला आज असं वाटलं की मी काय चार ज्या काही खरडलेल्या ओळी आहेत त्या तुम्हाला ऐकवाव्या.
<laughs> हो, ओके ओके ओके, वाच वाच वाचा वाचा.
असं सर, तूही मोकळा हो आणि दे सोडून तुझ्या कवितांना, त्यांना सुद्धा मोकळ्या हवेची गरज आहे ना. पण एक गोष्ट लक्षात ठेव, खंत कायम राहणार, कविता मेल्याची आणि कवी गेल्याची.
तुम्ही खरंच थिएटर केलंय? खूप घाणेरडं वाचलात तुम्ही, सिरियसली. काहीच इमोशन्स नव्हतं त्याच्यामध्ये.
हो
थोडं करा ना आणखी, थोडे इमोशन्स आणा. मी दाखवू का तुम्हाला कसं करायचं ते? आणा ना.
हां, चालेल सर, दाखवा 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 सर.
हां, थोडा इमोशन्स आल्या पाहिजे त्याच्यामध्ये.
हां, नाही मी अगदीच नवीन गॅप पडला.
सर वाचा ना.
घेऊ दे ना, इमोशन्स घेऊ देत ना, असं का? तूही मोकळा हो, तूही मोकळा हो आणि दे सोडून, दे रे सोडून कवितांना. त्यांना सुद्धा मोकळ्या हवेची गरज आहे. पण एक गोष्ट लक्षात ठेव, खंत कायम राहणार, खंत कायम राहणार. कविता मेल्याची आणि कवी मेल्याची, असं थोडस इंटेन्सिटी त्याच्यामध्ये आली पाहिजे थोडीशी. अजून वाचा बरं, कसं कळतं.
मी करू ना तुमच्या हाताखाली डिरेक्ट.
हा करा ना, करा ना, मी आहे.
तूही मोकळा हो.
हे काय वाचताय तुम्ही? थोडं मोठा हे वाचा ना तुम्ही. मागाशी का आता मी करून दाखवलं तुम्हाला, पहिल्यासारखंच वाचताय.
थोडं थोडं लाऊड करू का? तूही मोकळा हो, तूही मोकळा हो आणि देश
येस, थोडं आणखी ताणा, थोडं आणखी ते लाऊड करा थोडस.
तूही मोकळा हो आणि दे सोडून,
हा, हे लाऊड आहे, हे लाऊड आहे. एनर्जी काहीच नाही आहे.
आणि दे सोडून कवितांना त्यांना.
तुम्ही खरंच अँकर म्हणून पण इथं बसलात, मला खरंच पटत नाही. तुम्ही खरंच स्ट्रगलर होता, म्हणजे थिएटर केलेलं आहे, मला नाही वाटत काय.
नाही सर, काय काय झालंय म्हणजे तुम्ही खूपच म्हणजे सर मोठे खूपच म्हणजे जाणकार, म्हणजे इतके आहेत लेखनाचे वगैरे खूप मोठे जाणकार आहेत.
आहेच.
म्हणजे सरांचं ते परवा आलेलं पुस्तक की ते तुम्ही छापलेलं सर, की केवढ्या केवढ्या मोठ्यानं केलं मी लाऊड.
हा हा हा, <laughs> वाचलं तुम्ही ते?
हो सर. सर
बरंच बरंच पुरस्कार मिळाले त्याला.
फक्त मला काय सांगायचं होतं, ही जी मी म्हणजे हे जे काही चार ओळी लिहिलेल्या आहेत त्या मला असं वाटलं की एका प्रियकराने एका प्रेयसीसाठी तो असं का बोलेल, इतकं लाऊड का बोलेल? म्हणजे तुमचं ग्रेटच आहे सर लाऊड. म्हणजे मी असं म्हणतो
प्रियकर लाऊड असू शकत नाही का? तो मोकळ्यापणाने आपल्या भावना व्यक्त करू शकत नाहीये का? असं का वाटतं तुम्हाला की तो लाऊडली बोलू शकत नाहीये?
ते सर लाऊड जर झाला तर तो नार्सिस नाही होणार.
नार्सिझमचा काय संबंध इथं?
हे काय करता तुम्ही? खूप घाणेरडं आणि सपोक केलं, त्यात ना मिरची आहे ना काही मसाला त्यामध्ये वाटतोय ना काही.
अहो नाही सर, मी माझं म्हणणं फक्त एवढंच.
नाही काय तुम्ही क्रॉस करतात का मला?
नाही नाही नाही, क्रॉस नाही सर.
मी हे 15 वर्ष झालं मी हे करतोय, हे बघतात ना.
नाही, बरोबर आहे.
This is not a crap, this is trophies.
नाही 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 नाही, बरोबर. मी काय म्हणत होतो तुम्हाला की एका प्रियकर एका प्रेयसीला
पुन्हा तेच किती वेळा सांगायचं? मला क्रॉस करायला तुम्ही इथं आणला.
नाही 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 नाही, क्रॉस नाही करत सर, तुम्ही ऐकून घेत नाहीये.
बघा, हे बघा, तुम्हाला माझ्यावर तुम्ही ऐकून घ्या माझं.
नाही नाही, बरोबर. तुम्ही ऐका माझं, ऐका की.
Don't cross, ओव्हरलॅप करू नका मला तुम्ही.
ओव्हरलॅप नाही करत मी तुम्हाला जी माझी.
Don't talk with me like that.
अहो नाही sir, अहो सर, मी उलटं काय बोललेलोच नाही आहे तुम्हाला.
We try to understand, try to understand. मी उलट बोलत नाही आहे, बोलण्याची मॅनर्स नाही इगोवर नाही घेत मी.
सर, तुम्ही इगोवर घ्यायला लागला आता सर सगळ्या गोष्टी. मी फक्त माझा, अहो सर, माझा मुद्दाच ऐकायचा नाही तुम्हाला.
तुम्हाला जर समजत नसेल, please don't shout, don't shout. ओरडू नका तुम्ही, तुम्हाला खरंच जमत नाही आहे तुम्हाला.
सॉरी, नाही नाही, तसं मी म्हणत नाही आहे सर.
आपण थांबूया थोडा वेळ. मला खरंच खूप मला पॅनिक व्हायला झालेलं आहे.
अहो सर, थांबूया म्हणजे असं तुम्हाला असं वाटतं की मी चूक? अहो तुम्ही सर माझं वाक्यच ऐकून घेतलेलं नाही.
नाही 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 नाही, no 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 no, नाही नाही, try to understand, please understand what I am talking about. हे नाही जमत तुम्हाला. आपण इथं बोलायला आलोय कशासाठी?
नाही नाही, मी बरोबर, पण माझा मुद्दा तुम्ही ऐकूनच घेत नाहीये.
मी तुम्हाला मार्गदर्शन करतोय काहीतरी. आपण जाऊया. मी थांबलो, मी थांबतो, मी जाऊ, मी जाऊ शकतो, मीच जातो इथून घेऊन. तुम्हाला जर इतकंच
तर सर, नाही, सॉरी सर, माशी जरा माझं चुकलंच. म्हणजे मी बाहेर गेलो आणि बाहेर जाऊन मी तुमच्या व्हिडिओज बघितल्या. मी मोठं केलं लाऊड असा एक यूट्यूब चॅनल काढलेलं ना एका व्यक्तीनं तुमच्याच ऑफिसमधल्या, तर त्याच्यात मी सगळ्या तुमच्या थेरीज बघितल्या आणि मग त्यावेळी मला माझी लायकी कळाली सर. सर, एकदा तुम्ही माझ्यासाठी वाचा सर, हे
आहेच तसं आहे, असू द्या, असू.
वाचा सर, वाचा सर. म्हणजे तुम्ही जे काय वाचताय सर, वाचा sir.
Oh sorry sorry sorry, oh yes yes yes.
हे कॅरेक्टर यायला लागलं. हां, वाचा सर, वाचा सर.
तूही मोकळा हो आणि दे रे सोडून कवितांना, त्यांना सुद्धा मोकळ्या हवेची गरज आहे.
तुमच्यातली डेप्थ आज मला कळाली. आता ह्या डेप्थला आहे ना आपण प्रेक्षकांकडे घेऊन जाऊया सर. समजा सर, समजा की तुम्हाला डेंग्यू झालाय.
What?
Dengue sir, तुम्ही वेगवेगळे कॅरेक्टर करताय सर परफॉर्म.
या तूही मोठा हो, सॉरी सॉरी, तूही मोकळा हो आणि दे रे सोडून कवितांना, त्यांना सुद्धा मोकळ्या हवेची गरज आहे.
सर, आज तुम्ही सिद्ध केलं की तुम्ही सुद्धा कमी लाऊड करू शकता. उद्या काय माहित, उद्या तुमचं दुसरं पुस्तक पण छापून येईल की मी केलं कमी कमी केलं मी लाऊड.
का? हो, कमी केलं मी लाऊड. Okay okay.
सर आता असं करा की तुम्हाला समजा तुमच्या डिरेक्टरनं 5 कोटीचा चेक दिला आणि तुम्हाला तो कित्येक वर्षाने
ॲक्च्युली मी जास्त डिझर्व करतो.
हो हो हो, जास्त पण ठीक आहे, 5 कोटी आपण धरू ना.
हा, या,
हा, आता 5 कोटी दिलेत तुम्हाला, तुमचं सगळं लक्ष त्या चेकमध्ये, सगळा फोकस त्या चेकमध्ये. आता वाचा सर तुम्ही.
सॉरी.
हा वाचा सर.
तूही मोकळा हो आणि दे रे सोडून कवितांना, त्यांना सुद्धा मोकळा होणे.
सर 500 रुपयाचा चेक आहे असं म्हणा सर.
500
हां, कमी कमी कमी,
वाय का?
कारण सर तुम्ही दाखवू शकताय की तुमच्या व्हेरिएशन खालून वरपर्यंत, वरून खालपर्यंत व्हेरिएशन आहे सर.
ओके ओके.
हां, हे दाखवू शकताय सर.
तूही मोकळा हो आणि दे रे सोडून कवितांना, त्यांना सुद्धा मोकळा होण्याची गरज आहे.
सर 5 रुपये सर.
हा, 5.
सर तुम्ही पैशाकडे लक्ष देऊ नका सर, तुमचं व्हेरिएशन, तुमची skill लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे.
Okay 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 okay.
हां घ्या सर.
मी असं करतो, 1 रुपयावरती येतो.
अरे
नाही, असं फुकटच वाचतो मी.
फुकटच वाटलं सर.
<laughs> तूही मोकळा हो आणि दे सोडून कवितांना, त्यांना सुद्धा मोकळ्या हवेची गरज आहे. पण एक गोष्ट लक्षात ठेव, खंत कायम राहणार, कविता गेल्याची आणि कवी मेल्याची.
वा सर वा, सर शब्द नाहीत माझ्याकडे सर. मी माझ्या पद्धतीने एकदा करू सर?
तुमच्या करा.
हा,
ओके.
तूही मोकळा हो आणि दे सोडून तुझ्या कवी.
ए वाच, काय करायला आलाय? इतकं लाऊड, किती घाणेरडं वाटतं ते.
लाऊड होत खूप होतंय ना सर हे?
कोणी सांगितलं तुम्हाला ते करायला?
नाही, असं माझ्या पद्धतीने
कोण घाणेरडा माणूस एवढं घाणेरडं करायला सांगणार हो तुम्हाला? असं करू नका, मी सांगितलेल्या पद्धतीनेच करा तुम्ही.
माझं करिअर होईल सर यात
ऑफकोर्स ऑफकोर्स, नक्की.
नक्की सर.
मी कोण, मी तुमच्या पाठीशी असताना का नाही होणार?
हे असं आहे बघा सगळं. या लोकांना ना असंच समजवायला लागतं. या लोकांच्या सोबत राहणं म्हणजे ना एखादं पिटबुल पाळण्यासारखं आहे. ही दुसऱ्यांची घाण स्वतःच्या अंगावर उडवून घेणं.